हे बघ प्रिया, अं, मी आता चाललो ऑफिसला. हं? अं, आता आता खूप दिवस झाले ना घरीच आहे, काही काम धंदे पाहतो ना, नाही का?
ठीक आहे, जा तू. मी काय म्हणते, मला पण ना आता ऑफिस चालू करावं लागतं बघ. आता महिना झाला ना लग्नाला, आपण अं, घरीच आहे दोघं पण, है की नाही?
अं, हो, तू म्हणशील तसं. तुला वाटत असेल ऑफिसला जावं तर तू जाऊ शकते, जर वाटत असेल घरी राहू तर घरी पण राहू शकते. तुला काही बंधन नाही. तू तुझ्या मनासारखं राहा मस्त, हं? तुला जे हवंय तू ते कर आणि खुश राहा, ठीक आहे?
हो बाप्पा बाप्पा, लयच लगे मनासारखं राहा. हम्म.
अं, ठीक आहे, येऊ मग मी, मला उशीर होते नाही का?
हो.
बाय.
बाय.
हं, अरे आई तू?
हो बाळा, हो मीच. जा जा तू ऑफिसला जा जा.
हो आई, हो येतो मी. हां.
हं, गेला हा एकदा जातो. आता बघते की सोय मी. मला महिना झाला घरात खुपसून बसला होता, काही करता येत नव्हतं मला, सासरवास करता येत नव्हता हिला, काही नाही काही नाही. आता दाखवते मी की सटक. आई थांबो. अ, हो आई, बोला ना. काय बोला ना, ते एवढे मोठे भांडे पडलेत किचनमध्ये, तेवढे घासून टाक. काय आज कलोई कुठे गेली का? कुठे गेली म्हणजे हे हे कामं कोण करणार? आपल्या घरातले काम आपण करत असते ना. अं? काय नोकर चाकर कशाला लागते का? कशाला लागते तुला नोकर चाकर? आपल्या घरातले कामं आपणच करायचे असते, समजलं? हो ठीक आहे, मला वाटतं ती येणार नाही आज. हं? हं, घासते ना मी, घासते. आणि हो ऐक, हे असले कपडे नको घालत जाऊ का, सगळं उघडं उघडं उघडं, शोल्डर उघडं, वरून खाली तंगडे उघडे. आ जरा साडी चोडी जास्त घाल ना, लग्न झालं नव्हतं. आ घुसली माझ्या लेकाचं घर, फुकटच्या फाकट घर निघाली भवानी कोणी आगडची. हो आई, असं का बोलताय? कसं बोलव मग झिपरे? चल लवकर, हो भांडे घासून टाकते. हो आई, पहिले मी ना थोडे दोन घास खाऊन घेते, मला भूक लागली, आणि मग घासते भांडे. काय दोन गिन घास नाही खायचे, पहिले भांडे घास, समजलं? भांडे घास मग खात बैस. चिलट मच्छर होते, माशा होत्या त्या भांड्याला, मग आजारी पडते लोक. म्हणजे लोक कोण नावीच पडसून आजारी. तुला काय आली घर घुसली आमचं, आम्हाला घालावं लागेल पैसे दवाखान्यात. आईला काय झालं अचानकच? जाऊ दे, घासते भांडे. बापरे बाप, एवढे सगळे भांडे घासायचे मला. अरे बापरे, चल जाऊ दे, घासून टाकते पटापटा.